नमस्कार माऊली. पंढरीच्या वाटेवर चालत असताना आजचा आमचा प्रवास आहे माळशिरसच्या दिशेने आणि सकाळीचे आठ वाजले आहेत आणि थोडा नाश्ता, पोटात काहीतरी हवं चालण्यासाठी, म्हणून नाश्त्यासाठी आमची बसलेली मंडळी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इथे ही बसलेली नाश्त्यासाठी मंडळी, यांचा नाश्ता झालेला आहे आणि पाणी पण यांना भेटलेलं आहे. पाण्याच्या बॉटल मागे टाकलेलं आहे त्यांनी. बघा, काही लोक अजून खातात. डबल डबल घेतला का काय? नाही डबल घेतला ना, ठीक आहे. आमचे मामा, मामा झाला ना नाश्ता? यांचा सगळ्यांचा मला वाटतं नाश्ता झालेला आहे. आणि आमचे मधुकर बाबा, बाबा नमस्कार. मस्त झाडं पण आहेत आणि आज उन्हाचा काही असर नाही आहे आणि ऊन कमी झाल्यामुळे लोकांना त्रास पण होत नाहीये. सावले आहे आणि मग या सावलीमध्येच नाश्त्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. भूक लागलेली मला वाटतं या सगळ्यांना. थोडीशी विश्रांती चालू आहे असे माऊली म्हणतायत. आणि मग वारीमध्ये चालत असताना विठ्ठल नामासोबत भूक पण लागते आणि थोडा विसावा म्हणून ही लोक नाश्ता करत आहेत. आमचे जे आयोजक आहेत त्यांनी आज कांदेपोहे दिलेत ना, कांदेपोहे दिलेत आणि कांदेपोहे खाण्यासाठी लोक बसलेले आहेत. ज्यांचं झालंय ते आराम करतात. आणि आता मात्र ही जी वाटप करतात मंडळी ती कांदेपोहे खात आहेत. मला पण दिला थोडूसा. आमचे वादक नाही, धन्यवाद धन्यवाद. सगळीकडे फक्त विठ्ठलाचं नामघोष सुरू आहे आणि त्यामध्येच आमची सर्व मंडळी ही विश्रामासाठी बसलेले आहेत. सोबत अल्प आहार आपण बोलू शकतोय. नमस्कार. आणि कांदेपोहे खाल्लेले आहेत आमच्या माणसाने. आमचे मामा हे भाऊ रिक्षा चालवत असतात, खरंच पाय पण त्यांचे थकतात, पण माऊलींचे नाव घेऊन आम्ही पुढे चालत असतोय. काय कसं होतं कांदा पोहा? मस्त होतं ना, छान लागलं ना, पोट भरला का? ठीक आहे. आता आपल्याला अजून दहा किलोमीटर चालायचं आहे, दहा पंधरा किलोमीटर.
पाणी पाहिजे तुम्हाला? ठीक आहे, पाठवतो. आणि हे सगळे आमचे पार्टनर सहकारी. नाश्ता झालेला दिसतोय तुमचा? ओके. तर मित्रांनो, या साऱ्यांचाच नाश्ता आता झालेला आहे आणि आमचे बामजी मामा झोपलेले आहेत. हे बघा, रस्त्याच्या कडेला पण लोक आता नाश्ता करून विश्राम करत आहेत. जय हरी, रामकृष्ण हरी. आणि इथे सर्व आमचे महाराज मंडळी बसलेले आहेत, आराम करतायत. आमचे विश्वनाथ महाराज. महाराज खाल्ला का कांदे पोहे?
सोप सोप आहे.
सोप आहे का?
हा हा खाले.
कांदे पोहे खाल्ले? कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं ना?
हा.
ठीक आहे. मग आता आपला पुढला प्रवास कुठे?
आता पुढे आपला
माळशिरस.
माळशिरसचा होईल.
ठीक, ओके, धन्यवाद माऊली.
आता आम्ही जाऊ सुखरूप.
तर मित्रांनो, सकाळी आम्ही आता नाश्त्यासाठी थांबलो होतो आणि आता साऱ्यांचाच नाश्ता करून झालेला आहे. थोडा वेळ विश्राम करू आणि मग आम्ही आमचा पुढला प्रवास सुरू करू. तर चला मग तुम्हाला नंतर पुढला व्हिडिओ आम्ही दाखवूच. रामकृष्ण हरी माऊली, पांडुरंग हरी.